नमस्कार मंडळी, महालक्ष्मी रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आहे वैशाली डावरे. तर मी आज दिवाळीसाठी ना खास छान अशी चकली करणार आहे, ती तुमच्याशी शेअर करते. हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका आणि जरा तरी आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी आता ना चकलीचं प्रमाण सांगणार आहे. त्या अगोदर ना चकलीचा आवाज ऐकलाच असेल तुम्ही. तर आता चकली कशी केली आहे ना ते सांगते आता. एक वाटी डाळवं घेतले आणि मिक्सरला छान अशी पावडर करून घेतली त्याची आणि चाळणी ना असं ना चाळून घेतली, तुम्ही बघू शकताय. चाळून छान घेतली ना, नंतर तीन वाटी ना मी तांदळाचं पीठ घेतलं, तुम्ही बघू शकताय तीन वाटी झालेले आहेत. आणि छान असं हाताने ते पीठ अगोदर मिक्स करून घेतलं. मस्त असं मिक्स करून झाल्यानंतर ना आता मी मसाल्याची तयारी करणार आहे. दोन चमचे हे पांढरे तीळ घेतले, धना पावडर घेतली, मिरची पावडर घेतली, चवीनुसार मीठ, हळद आणि ओवा. नंतर कढई गॅसवर ठेवली आणि तीनच वाटी मी फक्त पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. एकाच वाटीनं सर्व माप घेतलेलं आहे. आपण एकाच वाटीनं सर्व माप जे काय घेतले ना तर ती चकली आहे ना एकदम परफेक्ट प्रमाणात होती आणि कडामकडून ही चकली होती. तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली ना ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मग पाणी जरा उकळलं ना मग तो सगळा मसाला ना मी टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि ते पीठ आपण करून घेतलं होतं ना बारीक तांदळाचं आणि ते डाळवांचं पीठ करून घेतलं होतं ना ते टाकलं, छान असं हलवून घेतलं आणि दहा पंधरा मिनटं ना असं झाकून ठेवलं. झाकून झाल्यानंतर ना परत दहा मिनटांनी मी ते झाकण काढलं आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलं पीठ, तुम्ही बघू शकताय. आणि पीठ आहे ना हे गरम असतं ना तेव्हाच असं मळून घ्यायचं, थंड झालं ना तर ते मळता येत नाही. आणि तुम्ही बघू शकता मी हे ग्लास आणि पीठ मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं थंड झालं ना मग हाताने मळायला घेतलेलं आहे. पीठ गरमच आहे बरं का, जास्त थंड झालेलं नाही आहे, कारण हे गरम पीठ असतं ना तेव्हा छान पीठ मळलं जातं आणि चकल्या पण मस्त झा होतात आहेत बरं का, तुम्ही नक्की करून बघा. आणि हे पीठ आहे ना मी अशा पद्धतीने मळून घेतलेले, तुम्ही बघू शकताय. आणि एक सोऱ्या घेतला, सोऱ्यामध्ये थोडंसं पीठ असं टाकलं, छान असं जसं चकल्यांचा आकार असतो ना त्याप्रमाणे सर्व मी चकल्या करून घेतलेल्या, तुम्ही बघू शकताय. एकच नंबर ही माझी चकली झाली होती बरं का, तुम्ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका ही चकली कशी झाली आहे. तुम्ही केल्यानंतरच मला कमेंट करून सांगा. आणि जरा तरी हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आणि हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. मी सर्व चकल्या मी अशा करून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकताय. आणि एकीकडे कढई घेतली, कढई तेल टाकलं, तेल गरम झाल्यानंतर ना मी सर्व अशा चकल्या एक एक तळून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हा व्हिडिओ ना शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका. जरा तरी आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता तेल गरम झालेलं आहे तर मी अशा चकल्यांना हाताने सोडून घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि अशा आलटीपलटी जास्त करायच्या नाहीत, एकदाच पलटी करायच्यात. आणि असं तेल थंड झालं ना तर ह्या चकल्या सर्व काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता छान लालसर कलर येईपर्यंत मी तळून घेतलेल्या त्या सर्व चकल्या. ही रेसिपी ना मला माझ्या आईने फोन करून सांगितलेली, तीच मी तुमच्याशी शेअर करते. आणि तुम्हाला जरा तरी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जाताना चकलीचा आवाज ऐकून घ्या बरं का. तीन वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी डाळीचं पीठ, योग्य प्रमाणात ही माझी चकली झालेली. जरा तरी आवडली असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब. धन्यवाद.